मी
ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं. म्हणजे याचा अर्थ काय होतो?
IT सेलला किती फेक अकाउंट असतात?
वो चालू करतो.
एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात आम्ही.
IT सेलला किती फेक अकाउंट आहेत? तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना.
ए इसरार इसरार, मेरा कैमरा ये कैमरा चालू करो.
IT सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना.
हा, मग पण तुम्हाला असं का म्हणता?
लोकांचं आम्हाला कशाला सांगता? आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे
मी सगळं मिळून घेतो बस.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटलाचे समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही.
म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी.
बूम ऑन किया तूने?
आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाहीये. आम्ही कधी विरोधही केलेला नाहीये. सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय. पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो, आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय, हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ 19,000 माझे फॉलोअर्स आहेत, 5,000 माझे फ्रेंड आहेत.
हो.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, SC समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते. मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादं, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा? की आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे. अहो आहे ना,
मोबाईल नीचे.
तुम्हाला आहेच ना.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोलल्या जातं.
तुम्ही सगळ्या जाती धर्मात, तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता, ते मूर्खपणा आहे.
हे कितपत योग्य आहे?
ते मूर्खपणा आहे ना, आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करतो. हे 8,000 झाल्यात निवडी सगळ्या जाती धर्माच्या आहेत. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका.
धमक्या देणं,
आणि मी सगळ्या समाजासाठीच करतोय.
हां सर.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, माझ्या तोंडून मी त्या दिवशी जे शब्द गेले हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही.
तात्या.
आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते. एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
नाही आणि काय म्हणतायत दादा की काय म्हणतायत की तुम्ही जातीबाहेर जा,
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये.
एक मिनिट.
तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला. म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चाललंय.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना, प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
ते निषेधार्थ
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत. आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
इथं माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही.
अहो तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
ते आपल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात. आपल्या ऐका हो, नुसतं आरडू नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे, करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही, फेमर्थक नाही.
ते लोक अहो समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात. आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
मग त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत?
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोणी, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला
नाही, मी सांगतो, मी सगळ्यांना पुन्हा
एक
म्हणून तुम्हाला ही भाषा नाही
पुन्हा आव्हान करून
महिलांच्या
शोभत.
सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या पलीकडे
महिलांच्या बाबतीत
डायरेक्ट आई बहिणीवर शिव्या.
सांगतो ऐका, आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबाचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो.
आता तुमचं परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा, मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळानं प्रेस घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचं
नक्की दादा, नक्की. धमकी नको किंवा काही अपशब्द नको.
नाही, नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो. आणि सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना सांगतो.
आज तुम्ही म्हणताय तुमच्या तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना.
अहो बोललो ना मग आत्ताच मी.
मग तेच म्हणते तुम्हाला, आपण ऑलरेडी आता तेव्हापासून चालू आहे ना हा विषय.
बरं आता तुम्ही
आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा, आम्हाला भेटायचं भेटायचं, पण
आम्ही खूप दिवसापासून भेटायचो.
तुमचा प्रश्न समजून घेतला, लगेच
वातावरण एवढं
याच्यासाठी नाही.
तुमच्या बाजूने झालो, तरी पण तुम्ही असं बोलायचं म्हणल्यावर मग याला राजकारण आणायला लागला का?
आग आहे ती हल्ली.
नाही,
मी एक मिनिटात ऐकून झालो ना, एक मिनिटात झालो का नाही?
चला.
हा राजकीयच विषय नाहीये.
चला, निघायचं म्हणून जाऊ, चला.
तुमच्याकडून झालो का नाही एक मिनिटात?
आम्ही एक मिनिट एक मिनिट, आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये.
मग आता तुमच्याकडून झाल्यावर तुम्ही मोकळा श्वास सोडायला पाहिजे का नाही?
आम्ही फक्त माता भगिनींचाच विषय बोलतो, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये.
अरे बाबा, अहो ते लक्षात येतं रुमाल टाकून आलं की, पण मी एक मिनिटात ऐकून झालो का नाही?
रुमाल टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती, कारण आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात ना.
एक ऐकून झालो का नाही? एक ऐकून एक मिनिटात झालो का नाही?
आम्ही पक्षात आहे, आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात.
झालो का नाही मला एवढं उत्तर द्या तुम्ही. हो, आणि हे होऊन जाईल ताई, लक्षात ठेवा, हे आरक्षण हे गोष्टी होऊन जातात, आपल्याला कंटिन्यू राहायचंय.
जातीवर सुद्धा येतो सर.
त्याच्यामुळे मी एक मिनिटात तुमच्याकडून झाले. एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र पुन्हा राहायचं,
राम, थोडं मागे हो.
आता ही बाई मराठा समाजाची, ही माझ्यासोबत काम करते, त्यांना विचारा आम्ही कधी कुणाला जातीभेद केला का काम करताना?
ते आंदोलन होऊन जाईल, ते होऊन जाईल. अरे बाबा, मी तुम्हाला काय सांगितलं आणि आम्ही केला का?
करतायत, केला का नाही करतायत?
आपण मग माझ्यावर का लादिता? मी त्यांना सांगायला लागलो ना त्या पद्धतीने माझ्या.
अरे आता तुमच्या
तुम्ही जे बोलता तुमचं ऐकतात लोक, म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे मग बोल, एक मिनिटात काय म्हणलो मी तुमच्याकडून झालो, मी बोलतोच त्यांना, झापतो चांगलं, झापतोच म्हणत.
तुमचं लोक ऐकतात, तुम्हाला मानतात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे एक मिनिटात.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चाच करतोय, तेच तर सांगतोय ना तुम्हाला. कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूनी लोक काय बोलतात हे दाखवतात, पण अदर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही, मी महिलेच्या बद्दल खपून घेणार नाही, मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपून घेणार नाही म्हणलो ना मी, त्यांना खपून घेणार नाही, मी सेपरेट
ओ.
जातीचे नाव सुद्धा देतात सर.
प्रेस घेणार. जातीचा नाही काय संबंध नाही, महिलेच्या बाबत जात नाही काय
कुंभार, चंबार, माळगुंडे त्यांना मारावं असे म्हणतात, बायका सुद्धा म्हणतात.
MBS MBS हे
महिलांच्या बाबत
है उधर है, अभी दूर दूर रखा हुआ है,
नाही.
IT सेलला किती फेक अकाउंट असतात?
वो चालू करता हूँ.
एक एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही
IT सेलला किती फेक अकाउंट आहेत की तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना?
ए इसरार इसरार, मेरा कैमरा ये कॉर्डलेस चालू करो.
IT सेलला कोण किती फेक अकाउंट आहे? आम्ही तर ओरिजिनल आहे ना.
हा, पण तुम्हाला असं असं का म्हणता?
लोकांचं आम्हाला कशाला सांगता? आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की हे सारे
मी सगळं करून घेतो बस.
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात.
पाटला समर्थक आहेत? हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा,
आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
ये मैं कॉर्डलेस ऑन करना मेरा,
पण पोस्ट कोणत्या आहे?
तुम्ही
बाकीचे बोलू नका.
हा,
IT सेलचं कशाला सांगता? मला काय करायचं IT सेलचं?
तुम्ही कशाला बोलता?
नाही नाही, IT सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
करना कॉर्डलेस ऑन,
हो गप्पा हो.
मी IT सेलचं बोलले का काही?
ये कॉर्डलेस ऑन करना.
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा, मग तुम्ही बी आरडू नका. तुमच्याकडून झालोय ना मी.
चालू किया मैंने, चालू करना मैं.
काम बरोबर झालं, तुम्ही बी आरडू नका मग उभं.
हाँ सर बोलो ना.
IT सेलचा विषय काय आला
अरे IT sale म्हणल्यामुळं काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
करता हूँ सर, अकेला है मैं इधर,
आमची वैयक्तिक अकाउंट आहे.
हो, तुम्ही आरडायचं म्हणजे तुम्हाला असं दाखवायचंय का काही गोंधळ?
अकेला क्या क्या करूँ. हाँ ना, ये करा मैं
आम्ही तुमच्याकडून झालो एक मिनिटात.
आम्हाला काही दाखवायचं नाही,
बूम का चालू,
तुमचा भेद केला का मी?
आम्हाला काही
एक आदमी क्या क्या करूँ.
अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी?
दाखवायचं नाही.
आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच मी सोडून देतो.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती? काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले IT सेलचा काय संबंध आमचा? माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला ना, पण मी तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका. मी तुमच्याकडून झालोय. हा, मी तुमच्याकडून झालो, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही शांततेत, आम्ही आलो तेव्हापासून शांततेतच बोलतोय. लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
मान्य आहे, मान्य आहे. त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो त्यांच्या काळजीचं नाही, मी तुमची घेतली, मी तुमची घेतली.
सगळे शांत राहा, तुम्ही नका बोलू.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलून दाबू नका तुम्ही महिला. मी तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालो आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल बस.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो. कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल, शब्द दिला आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून,
2 मिनिटं थांबा. आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये.
हे सोडून,
आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
अहो हे सोडून तुमच्याकडून राहील.
हा, एक दोन तुम्हाला काय म्हणायचे ना?
एकदा शब्द दिला ना, माग सरकत बसतो.
हो, एक मिनिट थांबा.
तुम्ही कशाला आवाज वाढवता? आवाज नका वाढवू.
काही आवाज वगैरे काही वाढवत नाही, नाही वाढवत, नाही वाढवत. एक दोन मिनिटं थांबा. एक दोन मिनिट, ते नंतर बघा. झालं आमचं, आमचं झालं. एक मिनिट झालं, झालं. एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय. एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला तुम्हीच वाद नका करू. आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका मीडियात, उगाच तिसरं घालू नका. वाद नाही काही नाही, तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका विनाकारण.
मी वाद करायला आलेलोच नाहीये. आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
अहो मीडिया सुरू होईल, मीडिया समोर वाद वाद नका. मग ते तुम्ही ऐकून घेता का ते आत बाहेर जाता गोंधळ सुरू होईल.
दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये. तुम्ही काय म्हटले? एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब.
आत बाहेर गोंधळ
आम्ही अतिरेकी नाहीये, आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हटता यांना?
2च मिनिटं थांब. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय.
कशाला घ्या, काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, अरे हात येऊ दे ना.
काहीच नाहीये. सोड ना दादा.
काय अर्थाने दिलं अर्थ एक सांगा.
आणि याची शिकवण तुम्ही शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही.
आणि तुम्ही बी गृहमंत्र्याला शिकवा, मला याचा अर्थ शिकवा जरा, फसू नका म्हणा मराठ्याला.
बाकी नाही नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे.
याचा अर्थ त्यांना बी शिकवा
चला, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
सोबत तुमच्या आहे कंटिन्यू, अर्ध्या रात्री फोन करा, पण मला जसं दिलंय तसं त्यांना एक द्या की बाबा जातीवर नका अन्याय करू म्हणा.
आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. IT सेलचं बोलायची काही गरज नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.